नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
अ, काल दिनांक नऊ बारा रोजी केज गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख अ, यांच्या अपहरण आणि त्यानंतर त्यांचा खून अशा प्रकारची घटना घडली होती. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे आणि तात्काळ आम्ही सहा पथके वेगवेगळ्या दिशेने अ, बीड जिल्हा, त्याचप्रमाणे धाराशिव या जिल्ह्यांमध्ये, तसेच धाराशिवचे एल सी बीचे पथक आणि तेथील वाशी डिव्हिजनचे सर्व पोलीस अ, पथके असा आम्ही आरोपींचा शोध घेतला. अ, सर्वसाधारणपणे अ, आरोपी सुदर्शन घुले आणि इतर पाच अज्ञात इसमांवरती गुन्हा दाखल होता. त्यापैकी दोन संशयितांना अ, अ, आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यांची अ, जयराम चाटे आणि महेश केदार हे ते दोन आरोपी आहेत आणि इतर आरोपींच्या शोधासाठी पथके अजूनही रवाना केलेली आहेत.
सर, हे आरोपींना कुठून अटक केलं?
या दोन्ही आरोपींना आपण केजच्या अ, केज अ, च्या जवळ जे तांबवा गाव आहे त्या तेथील शेत शिवारातून आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. काल रात्री साधारण अ, म्हणजे आज पहाटे तीन वाजता आपण त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
सर, प्रथमदर्शनी.
अ, निश्चितच अ, एक तीन चार दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल झालेला होता त्या अनुषंगाने प्राथमिक माहिती तशीच मिळत आहे की त्याचा राग मनात धरून अ, संबंधित अ, आरोपींनी अ, यांचे अपहरण केले आणि नंतर त्यांना मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. तर अ, ते संबंध त्याचा अ, नक्कीच आहे.